हे बघा मित्रांनो, काल रात्रीपासून खूपच पाऊस चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पाणी वाहत आहे. खूपच जोराचा पाऊस चालू आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस चालू असेल तर. हे बघा मित्रांनो, किती जोराचा पाऊस चालू आहे. बघू शकता, खूपच चालू आहे मित्रांनो. काल रात्रीपासूनच पाऊस चालू आहे. तुमच्याकडे सुद्धा पाऊस चालू असेल तर कमेंट करून सांगा. आज पोळा आहे मित्रांनो, तरी सुद्धा खूपच पाऊस चालू झालेला आहे. कमेंट करा मित्रांनो, तुम्ही कुठून आमचा व्हिडिओ बघताय, तुमच्या गावाचं नाव सांगा. तुमच्याकडे पाऊस चालू असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर खूपच पाऊस चालू आहे. Bargal Family या चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. खूपच जोराचा पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता बाहेर. मित्रांनो, आपलं चॅनल मोनिटाईज झालेला आहे. व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा खूपच येत आहेत. एक काल आणि आज टाकलेला व्हिडिओला 3 लाखपर्यंत व्ह्यू गेलेले आहे मित्रांनो. प्लीज असाच सपोर्ट करा. Bargal Family चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तुम्ही आमचे व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा.
खूपच जोराचा पाऊस चालू आहे. हे बघा, पाऊस चालू आहे मित्रांनो. कमेंट करून सांगा मित्रांनो, तुम्ही कुठून आमचा व्हिडिओ बघताय, गावाचं नाव सांगा. हे बघा, खूपच पाऊस आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती पाणी वाहत आहे. रात्रीपासून पाऊस चालू आहे मित्रांनो. नवीन तारे भाऊ, आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. छत्रपती संभाजीनगरला पाऊस चालू आहे. खूपच जोराचा पाऊस चालू आहे. आज पोळा सणानिमित्त पाऊस येतोय. काल रात्रीपासूनच पाऊस चालू आहे. चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. खूपच जोराचा पाऊस चालू आहे मित्रांनो. आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे राहतोय. संभाजीनगरला पाऊस चालू आहे मित्रांनो. बघा, खूपच वारं सुद्धा सुटलेला आहे. वारा आणि पाऊस सोबतच आहे. मीनू गाभाने, हाय, हॅलो मीनू भाऊ. मीनू गाभाने, हॅलो. सॉरी मीनूताई, गॉगल वगैरे लावलेला आहे डीपीला, त्याच्यामुळं मला वाटलं भाऊ आहे. सॉरी ताई. नवीन तारे, पाऊस कुठे चालू आहे? पाऊस छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
संभाजीनगरमध्ये भद्रा मारुती खुलताबाद येथे राहतो. खुलताबाद हे आमचं गाव आहे. रत्नापूर म्हणतात त्याला. नवीन भाऊ, खुलताबादला पाऊस चालू आहे सध्या, संभाजीनगर. हो, आत्ताच जेवण झालंय. पावसामुळे बाहेर निघायचं काम नाही आज. पाऊस कुठे चालू आहे? पाऊस खुलताबाद येथे चालू आहे. मिनूताई, तुम्ही कुठे राहता? भाऊ, पोळा आहे पण पाऊस खूप चालू आहे, त्याच्यामुळं बैला आणायला शेतात जायचं होतं, पण पाऊस खूपच जास्त चालू आहे. कपडे वाळू घातले होते, पण पाऊसच इतका चालू आहे की काढायला सुद्धा वेळ नाही आहे. सकाळी पण ओला झालो होतो, आता परत ओला झालो तर सर्दी व्हायची, त्याच्यामुळे बाहेर सुद्धा जात नाही. शेतातून बैल घरी आणायचे आहे, पण पावसामुळं शेतात सुद्धा जाता येत नाहीये. बघा तुम्ही, खूपच पाऊस वाढलाय आता मित्रांनो. भाऊ, मी शेतकरीच आहे, पण पाऊस जास्त चालू असल्यामुळं अजून थोड्या वेळानं शेतात जाणार आहे. खूपच पाऊस वाढलेला आहे आता. पोळ्याच्या दिवशी पाऊस येतो असं म्हणतात आणि खरंच पाऊस आलेला आहे.
बघा मित्रांनो, अजून पाऊस वाढलेला आहे आता. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. थोडा पाऊस कमी झालेला आहे आता.
पप्पा, मग चित्र पाहिजे तुम्हाला.
तो चित्र दाखव.
किती भारी तर.
कसे?
डोळे त्याला उघडा.
हे बघा मित्रांनो, वेदिकाने चित्र काढलेलं आहे.
हे वरचं.
कसं वाटलं चित्र कमेंट करून सांगा.
याचे डोळे नाही दिसत.
हे कोण आहे?
पोलगी.
हे पोलगी पोलग.
पोलग.
हे बघा मित्रांनो, वेदिकाने चित्र काढलेलं आहे. तूच काढलं पण का मम्मीने दिलं काढून?
मग नाही, मीच काढलं. इकडं कलर द्यायचं नाही फक्त.
कलर द्यायचं राहिला का अजून? बघा मित्रांनो, वेदिकाने किती छान चित्र काढलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
कलर देऊन येते खाली, नाही तर कलर
इड ये बाय, इड येऊ कलर नसतं द्यायचा तो. इड असं राहून द्यायचं असतं, वाईट तिरंगा झाला असता मग तो. असं इड नसतं द्यायचं, इड आणि इड. बाकी बरोबर आहे. झोका दे शिवा उठला.
इड कलर
जाऊन द्या आता, नको ना. कमेंट करून सांगा मित्रांनो, वेदिकाचं चित्र कसं वाटलं. Bargal Family या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
पाणी.
एवढं कोणता कलर देऊ?
जे तुला जे आवडन ते. झाला का? झाला. छान.
एवढं तो कलर नव्हता लायला आणि होता चड्डीत देऊ टाकला.
<laughs> रेडी.
काही ना ना हो.
चालतो, काही नाही.
थांब थोडी आहे बाकी.
काय? कमेंट करा मित्रांनो, वेदिकाचं चित्र कसं वाटलं? बस आता लई नको लावू ना.
मानीला.
लई नाही लावायचं, थोडं करा.
मग कोण ह्यो कलर? कुठं?